हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर ही क्लिप आहे रविवारी संध्याकाळची. हो, खरं तर रविवारी सकाळीच मला इडली आणि डोसा बनवायचा होता. खूप दिवस झालं बनला नव्हता घरी, पण मी विसरले. शनिवारी जरा कामाचा कंटाळाच केला, खूप आराम झाला. फक्त इडलीसाठी हे इडलीचे तांदूळ मी यूज केलेले आहेत, रेशनचे नाही. पूर्वी मी करायची रेशनचे, पण जेव्हापासून मला डीमार्टमध्ये हे इडली राईस असं लिहिलेलं असतं त्या पॅकेटवरती, ते तांदूळ मिळाले ना, तर त्याच्या इडल्या जरा जास्तच अगदी सॉफ्ट सॉफ्ट भुसभुशीत अशा होतात. तेव्हापासून मग मी रेशनचं बंद केलं. तर बघू शकता हिवाळा असूनसुद्धा किती छान हे बॅटर फुललं आहे आणि अगदी फुलून कॉर्नरला तुम्ही पाहिलं की थोडंसं ते खाली सांडलंसुद्धा. तर हे आता अशा पद्धतीने मी मिक्स करून घेणार. आणि हो, मी काय काय मिक्स केलं होतं तर तीन वाटी तांदळास एक वाटी उडीद डाळ घेतली होती आणि थोडेसे मेथीचे दाणेसुद्धा त्यामध्ये टाकले होते. आणि हे सगळं वाटण वाटताना त्यामध्ये पोहे ॲड केले होते, तुम्ही पाहिलं असेल. मीठ त्यामध्ये मी रात्रीचं ॲड नाही करून ठेवत. सकाळी जेव्हा ॲक्च्युअलमध्ये आपण ते करायला घेतो इडली किंवा डोसे, त्याच वेळेला जेवढं बॅटर आपण साईडला काढलेलं असतं त्या बॅटरमध्ये मी मीठ ॲड करते. तर अशा पद्धतीनं मी आता इडलीचं भांडं लावून घेते. आहोंना आज टिफिन नको होता आणि प्रितीशची एक्झाम सुरू झाली आहे, तर त्याचाही हाफ डे असणार आहे. तर असा फुल ब्रेकफास्ट करूनच आता आज दोघंही घराबाहेर पडणार आहेत. आल्यानंतर प्रितीशला मी पुन्हा यातूनच गरम गरम डोसा करून देणार. आमच्याकडं हे असंच असतं, डोसा असेल किंवा इडली असेल तर त्या दिवशी दिवसभर तेच बनत राहतं, अगदी तिन्ही वेळेला सुद्धा चालतं. फक्त आहोंना फुल जेवण लागतं म्हणून मग मी रात्रीचं थोडंसं अवॉइड करते. तर इडलीचं मी एकच भांडं लावून घेतलं आणि त्यानंतर लगेचच हा ओनियन आणि टोमॅटोचा उत्तप्पा करायला घेतला, कारण हा दोघांनाही खूप आवडतो. त्यातल्या त्यात प्रितीशला जरा जास्तच आवडतो हा असा चीज टाकून केलेला. चला आता मी तुम्हाला दाखवते की इडल्या कशा बनल्या आहेत. आणि नेहमी इडलीचं पात्र लावून झालं की ते लगेच उतरल्या उतरल्या त्यामधून इडल्या काढायचा प्रयत्न नाही करायचा. थोडीशी वाफ त्यातून जाऊ द्यायची, थोडं थंड व्हायला द्यायचं आणि खूप थंडही होऊ नाही द्यायचं आणि खूप गरमही नाही काढायचं. असं कोमट कोमट काढून घ्यायचं. एकदम छान निघतात इडल्या, बिलकुल खाली चिपकत नाही. तर बघू शकता की अशा छान इडल्या बनलेल्या आहेत.
तर असा हा चीजवाला डोसा, चार इडली आणि नारळाची चटणी. खोबरं होतंच ऑलरेडी माझ्याकडे, म्हणून आज पटकन इडली सॉरी इडलीची चटणी बनली. जेव्हा सुट्टी असते त्या दिवशी मग नारळ फोडून सागर संगीत पूर्ण चटणीची तयारी करता येते. बघू शकता किती छान अशी भुसभुशीत इडली झालेली आहे. संध्याकाळचे पाच साडेपाच होत आहेत आणि इव्हिनिंगची आता माझी कामं चालू झाली आहेत. बाहेर जायचं आहे मला आणि कल्पनाला, का तर माझी मैत्रीण प्रिया हिचा वाढदिवस आहे आज आणि तिच्यासाठी छानसं असं काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे. तर दोघींनी वेगळं वेगळं म्हणजेच इंडिव्हिज्युअल घेण्यापेक्षा काहीसं छानसं असं मिळूनच घेऊया असं ठरलं आहे. तर संध्याकाळी सात सव्वा सातला जेव्हा कल्पना फ्री होईल त्यानंतर जायचं असं ठरलं आहे. तर तोपर्यंत मी आता ही संध्याकाळची माझी कामं आवरून घेते आहे. आणि आता बड्डे सेलिब्रेशन आहे, पार्टी आहे तिच्याकडे, तर सगळ्यांसाठी जेवण असणार आहे, त्यामुळं संध्याकाळच्या स्वयंपाकाचा लोड नाही आहे. आणि ना मला तुम्हाला इकडं दाखवायचं आहे काहीतरी. बुद्धा दिसतोय समोर तुम्हाला, त्या बुद्धामध्ये हा जो झिझी प्लांट मी लावलेला आहे ना, इतका छान वाढला आहे तो, इतका छान काय सांगू तुम्हाला. आणि नवीन एखादं त्यामध्ये कोंब फुटलं म्हणजेच आता मी दाखवते, हे बघा. हे बघायला ना इतकं छान वाटतं, असं वाटतं की त्याला कुरवाळावं. खूप मस्त आहे हे आणि तेच मी इकडं करत होते. खूप भारी वाटतं मला हे असं नवीन पालवी फुटताना बघून. आपण लावलेल्या रोपांना जेव्हा ही अशी नवीन पालवी फुटते ना, तर ती एक वेगळी होप्स देऊन जाते. खूप पॉझिटिव्हिटी पसरवत असतात ही रोपं, म्हणून ना घरात असायलाच हवेत हं हे असे इंडोअर प्लांट्स. आम्ही तीन फॅमिली म्हणजे मी, कल्पना आणि प्रिया एकमेकांचे बड्डे असे एकत्र मिळून सेलिब्रेट करत असतो आणि खूप मजा देखील येते. आता यावर्षी मात्र जेव्हा माझा आणि प्रितीशचा वाढदिवस असेल तेव्हा मात्र प्रितीशची टेन्थची बोर्ड एक्झाम सुरू असणार आहे. काय होणार माहिती नाही, पण बड्डे सेलिब्रेशनपेक्षा अभ्यासाला महत्त्व देणं जास्त महत्त्वाचं आहे.
अर्धी तयार झाली आहे, म्हणजेच केस बांधायचे आहेत अजून. आणि कल्पना आणि मी आता दोघीजणी प्रियासाठी गिफ्ट घ्यायला निघालोय. आता होत आहे सव्वा सात, सात वाजता तिने ॲक्च्युली बोलावलंय, बट ती सुद्धा स्कूलमधून लेट आली आहे. मी पाहिलंय. तसंही ती मला म्हणत असते की तू वॉच ठेवूनच असतेस काय, पण नेमकं मी विंडोमध्ये किंवा गॅलरीमध्ये असेल ना तर ती मला आलेली किंवा जाताना दिसत असते. तर प्रियाच्या बड्डेसाठी मी आणि कल्पनानं ठरवलं की ड्रेसच घालून जाऊ, कारण बड्डे गर्ल तयार होणं जास्त गरजेचं आहे, आम्ही नाही. आणि माझी फॅमिली, कल्पनाची फॅमिली आणि तिच्या समोर राहणारं एक कपल, असं तीन फॅमिली आणि प्रियाची फॅमिली, चार फॅमिली मिळून आता आम्ही बड्डे करणार आहोत. आणि ना मला एक कळत नाही, माझे केस ना पूर्वी स्ट्रेट होते, हे इतके कर्ली नव्हते बरं का. हे बघा, हे इतके कर्ली नव्हते, पण मी जेव्हापासून कलर लावायला लागले ना केसांना आणि मेहंदी बंद केली आहे तेव्हापासून हे असे कर्ली झालेत. पण ठीक आहे, चांगले दिसतात.
मी म्हटलं ना की केस असणं महत्वाचं आहे. काय आहो, ते स्ट्रेट असू देत आणि अ, नाहीतर कर्ली असू देत, ते केस असणं जास्त महत्वाचं आहे. <laughs> आणि ओके, हेअर कट मैत्रिणी सजेस्ट करताय तुम्ही लोक मला की हेअर कट कर. तर हेअर कट करायचंय, पण त्या अगोदर मला अजून थोडीशी लेंथ करायची आहे आणि बघायचंय की कसं दिसतंय. आता इतकी लेंथ झालीच आहे, तर बघूया अजून थोडीशी लेंथ करून आणि मग मी हेअर कट करणार आहे. उद्याच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला अ, हे सांगणार आहे की केस गळू नयेत म्हणून एक्झॅक्टली मी काय करते. आणि अगदी मोजके अ, खूप कमी माझे केस गळतात, कधी कधी सीझन वाईज गळतात देखील. तर ओव्हरऑल मी अ, हे थायरॉइड, हायपोथायरॉइडमध्ये केस जनरली जास्त गळतात. म्हणजेच ज्यांचा ज्यांना थायरॉइड असतो ना त्यांचे केस विरळ झालेले असतात. बट माझे लहानपणापासून जसे आहेत ना तसेच आहेत, अगदी थोडेसेच थोडेसेच कमी झालेत, जास्त नाही. मग अ, तेच जे काही आहे की मी काय करते एक्झॅक्टली हे नक्की मी उद्याच्या व्लॉगमधून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, असंच तुमचं प्रेम सपोर्ट राहू द्या. खूप काही अ, चांगल्या चांगल्या गोष्टी मला तुमच्यापर्यंत शेअर करायच्या आहेत, अ, जे मी माझ्या अनुभवातून किंवा नवीन नवीन शिकत असते त्यामधूनच असतात, बट आपल्या अ, स्त्रियांच्या आयुष्यासाठी अ, गरजेच्या असतात, बेनिफिशियल असतात. तर चला आता निघते मी. कल्पनाचा दहा मिनिटापूर्वी फोन आला होता की ती आवरतीये. आणि अहो तुम्ही येताय ना आम्हाला घेऊन? लाडीगोडी लावायची चालली आहे, कारण आता एवढं आवरून टू व्हीलरवर गेलं ना की सगळा सत्यानाश होतो केसांचा. मग म्हटलं चला कार घेऊन या आता, अहो आलेले आहेत तर घेऊन जाते त्यांना. चलो काय घेतोय आम्ही तेही बघूया आपण. हं?
सुरुवातीला असं ठरलं की तिच्यासाठी ड्रेस बघूया, पण मग म्हटलं नको, काहीतरी वेगळं घेऊया की जेणेकरून कायमचं तिच्यासोबत ते राहील. तर चांदीमध्ये इथे या ज्वेलरी शॉपमध्ये एक नेकलेसचा सेट पाहतोय आणि हा मला खूप आवडला होता. बघूया आता की काय फायनल होणार आहे. मंगळसूत्रांच्या डिझाईन्स पण यांच्याकडे सुंदर होत्या.
काय नाव होतं सांग.
नाव सांगेन मी नंतर. कुठे गेली बर्थडे गर्ल? रुसली का?
आहे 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 किती लेट आले तुम्ही?
रुसली का? अगं तुला
हिलाच वेळ लागला बघ, ती तयारी करत बसली.
तुला आ- तयार करायला वेळ दिला ग तुला. आ हा हा, मस्त मस्त. दुपारी येल्लो होती, आता व्हाईट आहे.
येस, नाही क्रीम आहे.
हा क्रीम आहे. Happy birthday birthday girl, happy birthday.
Thank you thank you thank you thank you thank you thank you.
तिला phone तर करू दे.
चला चला, सगळे सगळे विश करा, सगळे विश करा.
हा येते मी, एवढं वाईट करते. Thank you. बसा तुम्ही, येते मी दोन मिनिटं.
नवरोबांना पण हॅपी बर्थडे.
प्रियाच्या आहोंनी हे असं डेकोरेशन केलेलं आहे छोटंसं, पण छान केलं आहे. आणि बराच वेळ झाला प्रिया वाट बघत होती, आम्हीच लेट केलं. दुपारी ॲक्च्युली जेव्हा कल्पनाला वेळ होता तेव्हा मला वेळ नव्हता आणि संध्याकाळी मग कल्पना बिझी होती, त्यामुळं एकंदरीतच आम्ही यायला वेळ केलेला आहे. ती सातपासून बिचारी वाट बघते आणि आम्ही मात्र साडेआठ वाजता पोहोचलो आहोत.
ए, स्टेपलर आणता का?
Is ready to pair.
ए, कॅन्डल घ्यायची का
तिला पहिले
यांची आहे वाटते, श्रीमती आहे.
प्रियाच्या?
जसजसे मोठे होतात ना, तर ड्युरेशन वाढतो त्यांचा.
हा ना, हा.
तीन दिवसाचा असते, पाच दिवसाचा, सात दिवसाचा.
And award goes to Priya. आणि आणि असं करायचं. आपण कधी बनणार ना? अंगठी काढायची होती, थांबा.
Once again happy birthday Priya, माझ्याकडून आणि माझ्या सगळ्या सबस्क्रायबर मैत्रिणींकडून. अशीच मोठी हो, खूप खूप मोठी हो आणि नेहमी आनंदी राहा, हेल्दी राहा. या प्रियाची एक खासियत आहे, ही इतकी मोठी झाली आहे आणि अगदी शून्यातून तिनं तिचं सारं विश्व निर्माण केलं आहे. स्वतःच्या हिमतीवरती इतकं सारं काही तिनं मिळवलं आहे, पण अगदी ग्राउंडेड आहे ही. अगदी कधीही कोणत्याही गोष्टीतून ती असं दाखवत नाही की मी काहीतरी केलं आहे आयुष्यामध्ये. नाही, खूप साधी आहे आणि खूप मनाने अगदी प्युअर सोल आहे ही. Love you Priya.
तू पण जा ना तिथे पार्लरला जवळ. Happy birthday Priya, happy birthday Roshni ma'am.
Happy birthday.
अंडा आपल्या हातात. बघ.
तुम्ही हात लावा, आम्ही इकडे हात लावतो.
तू इकडे बघ, अशी अशी.
Happy birthday.
Happy birthday
Happy birthday.
बर बर.
principal madam, happy birthday. Promotion झालं का अजून पुढे?
Founder director and
अगं.
हा, काय कवर असतं ना ते जरा जास्त. Happy birthday to you.
Thank you.
हो.
टाइम नाही भेटला.
wow.
चिटकवलेलं आहे.
Before you open your gift, please read this.
हम्म.
To my dear lovely mom, who is strict and sweet.
हम्म. ऐक.
You know that what is in the gift, and you know that also why I have given you this soap. Don't think that for uh, my thing I have given you this gift, this gift. Okay. I have मला समजलं.
आम्हालाही समजलं, भावना पोहोचल्या.
I
चला पुढे.
I have given from my heart and <laughs> purely to you. बापरे. I have to give more good gift than this, but dad also don't tell his secret gift or his plan. That's why a small gift from me to my lovely mom. Happy birthday. And I love you most in the world, more than dad.
आई आई ग. डॅडच्या प्रेमासाठी जलस आहे.
प्युमाचे शूज दिले ते व्यायाम करा.
हा.
एक्सरसाइज करा, एक्सरसाइज करा.
आता सांगते तुम्हाला त्या लेटर मधल्या भावना काय होत्या. अरे मी काय करतो, त्याला जे पाहिजे असतं तो त्याच्या याने मागतो. मग म्हटलं त्याला कसं, तो त्याला शूज घ्यायचे होते ना, मग म्हटलं त्याला असं होतं की युनिसेक्स घेतला की मम्मीला होते ना आपल्याला होते. म्हणून मला फोर्स करून करून म्हटलं मला नाही पाहिजे एवढ्या महागाचे शूज, राहू दे. त्याला दिवाळीला जे पैसे मिळाले गावाकडनं कपड्या वगैरेला त्याच्यात त्यांनी घेतले. म्हटलं मला नाही पाहिजे.
म्हणजे थोडक्यात तू ते स्वतःसाठी पण घेतलंय.
नाही नाही, मग त्याने त्याच्यासाठी दुसरे घेतले.
Two in one.
मी त्याला तसं म्हणत होती की बाबा तुला पाहिजे म्हणून घेतोय, कारण की सायकल तशीच घेतलीस, तुला सायकल घेऊ, तुला सायकल घेऊ, तुला सायकल घेऊ.
Okay okay
म्हणून तो सांगतो की मी मनापासून दिलाय, मला पाहिजे म्हणून नाही, मी दुसरं घेतलंय.
ओके ओके ओके, असं आहे. गुड बॉय का.
आणि पप्पाला जेव्हा तो विचारतो पप्पा काय करायचं, पप्पा काय करायचं, तर पप्पा म्हणत होते त्याचे जा तू अभ्यास कर, जा तू अभ्यास कर. त्याला सांगितलंच नाही ते काय आहे.
ए चला चला, आता आता टर्न पप्पांचा आहे. हा, आता पप्पांचा टर्न आहे, आता पप्पांचा टर्न आहे.
हा, तर ते माहितीच नव्हतं त्याला.
या पप्पा पुढे या.
राईटला.
आबाबा,
आई शपथ, लयच मोठं आहे आणि भरपूर काय काय आहे. चला पुढे येऊ.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
अहो मी त्यावेळेच ते लक्षात ठेवलंय.
वा वा वा.
खूप सुंदर. त्याच वरची मॅचिंग इयरिंग्स. तुम्ही त्याच दिवशी ठरवलं होतं का आता बर्थडे जवळ आला, आता हिला घेऊनच टाकतो?
हा ना, ते नसते घेतले परवडले असते,
आधीच ठरवलं होतं, पण त्या दिवशी चुकून पाहिजे.
ते नसते घेतले परवडले असते.
हे सरप्राईज होतं तुम्हाला?
नाही, हे मला माहित घेऊन गेले काल, कालपर्यंत सरप्राईज होतं, काल घेऊन गेले.
पाचला सरप्राईज होता.
हे पाचला सरप्राईज होतं.
असल्या एवढ्या मोठ्या गोष्टी सरप्राईज नसतं बाबा.
पप्पा रिस्क रिस्क नाही
हेच नाही
नाही, कालपर्यंत माहित नव्हतं, काल सर- कालपर्यंत सरप्राईज होतं, काल मिळालं.
घ्यायची
सगळ्याच गोष्टी अमेझॉन सारख्या रिटर्नेबल नसतात.
असू दे पार्थ,
नसतात ही परवडण्यासारखी गोष्ट पण नाही.
तरी पण तुझंच प्रेम जास्त आहे.
तरी पण तुझंच प्रेम जास्त आहे.
चला.
रोज वेगळं वेगळं आता.
मस्त.
तीन का लिहिले तुझ्या फोनवर?
इकडे दाखव.
भारी, thank you.
Good good.
प्रियाच्या kids first step स्कूलच्या दोन ब्रँचेस आहेत सध्या. तर दोन्ही ब्रँचमधील टीचर स्टाफनी म्हणजेच तिच्या थोडक्यात मैत्रिणींनी काय काय गिफ्ट दिलं ती ती दाखवत होती आमच्यासोबत आणि मी ते तुम्हाला दाखवते आहे. आणि बघू शकता वन पीस आणि साडी, खूप सुंदर गिफ्ट्स मिळाली आहेत तिला. अजून बरेच काही गिफ्ट्स होते. तर चला आजच्या पार्टीसाठी हे सारे मेनू आहेत. मस्त मावा केक आहे, नूडल्स आहेत, गुलाबजाम आहे आणि पनीरचा पुलाव आहे, मंचुरियन आहे. खूप मजा आली. सगळ्यांनी मिळून आम्ही अगदी फुल एन्जॉय केलं.
Sauce
घेतो नंतर मी लागलं तर अजून.
हे तुझं देते ना,
घेते ना तुला सॉस कधी?
देते ना. हो हो.
मग तू जागा ठेव ना थोडी, असं साईड नाही करणार.
कसं आता हे खाल्ल्यावर घेईल की तो. बरं
ठीक आहे, ठीक आहे, खाल्ल्यावर
मग काय
घे थोडंसं घे, थोडंसं दे, तो येणारच घ्यायला.
घेतो.
हिला काय देऊ बघ, तू दे तुझ्या हाताने.
घ्या.
त्या ताटात जर छोटं वाटत असेल तर मोठं ताट आहे हा. काय ग, त्या डिश जर छोट्या वाटत असेल तर मग स्टीलच्या घ्या, म्हणजे माणसांना.
हो नाही वाटत छोटे.
ते नाही पाहिजे एवढं, ठीक आहे.
अहो तुम्ही पण घ्या, म्हणजे आम्ही पण घेतो.
मला पण आहे बसायला.
तू काय कुठेही बसतो तुला काय.
ग्लास भरून ठेवून देतो मी तोपर्यंत. इथं फोक ठेवून पण पुसून धुवून त्याच्यात नाही. ग्लास
कशाला बोलतो?
हा हा आहे ना, स्टीलचा देऊ?
गुलाबजामुन
हा
घ्या ना.
नंतर नंतर.
ओके.
I record.
लागलं तर घ्या.
कार्यक्रमानंतर खूप छान अशा इथे गप्पासुद्धा झाल्या. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.